अमरावती जिल्ह्यात फेब्रुवारी महिना सुरू होताच सोयाबीनच्या दरात प्रचंड घट झाली सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्येक क्विंटल पाच हजार रुपये दर अपेक्षित असताना सोयाबीनचे चा दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलवर येऊन पडले आहेत त्यामुळे शेतकऱ्यांकडे साधारणपणे चार ते पाच लाख क्विंटल सोयाबीन विक्रीविनाच पडून असल्याचे शासनाच्या हमीभावाप्रमाणे सोयाबीनची शासकीय खरेदी जिल्ह्यात सुरू झाली आहे शासकीय खरेदीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल भाव मिळत होता मात्र केवळ चार ते पाच दिवसांनी ही शासकीय खरेदी बंद पडली तर या चार दिवसात शासकीय खरेदी केंद्रावर तीन हजार तीनशे एकोणपन्नास क्विंटल तर दिवसा शासकीय खरेदी केंद्रावर बाराशे सात क्विंटल एवढा मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करण्यात आली त्यामुळे आता हे शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र बंद झाल्याने याचा आर्थिक फटका सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे त्यामुळे शासनाने दहा ते पंधरा दिवस तरी शासकीय खरेदी केंद्र सुरू करायला पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे अमरावती जिल्ह्यातील शेतकरी शेतकऱ्यांसाठी शासनाने सुरू केलेले खरेदी केंद्र या ठिकाणी चार दिवसातच बंद पडले अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांची वारंवार फसवणूक होत आहे त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा या शेतमालाच्या हमीभावाबद्दल आहे त्याला सरकार पाने पुसत आहे अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील मी एक शेतकरी असून माझंसुद्धा सोयाबीन विक्रीचं अजूनही घरात पडून आहे आणि मग ते विकायला न्यायचं असताना नोंदणी करत असताना चार दिवसातच तिवसा आणि अमरावतीतील सोयाबीन खरेदी विक्री केंद्र बंद पडलेले आहेत चार हजार सहाशे असा माफक भाव जो निम्मा आ, भाव असूनसुद्धा जो शेतकऱ्यांना परवडणार नाही आहे पण अडचण असल्यामुळं शेतकरी विकायला तयार झालेला आहे अशावेळी व्यापारी लोक आता एक्केचाळीसशे रुपये भावामध्ये सोयाबीन विकायला शेतकऱ्यांना भाग पाडत आहे आणि कुठंतरी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे चुकीचे आयात धोरणं शेतकरी विरोधी धोरणं या शेतकऱ्यांच्या कंबरडं मोडण्यासाठी जबाबदार आहेत अमरावती शहरामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये तीन हजार तीनशे एकोणपन्नास क्विंटल सोयाबीनची खरेदी शासनानं केली आणि तिवसा तालुक्यामध्ये चार हजार सहाशे बाराशे सात क्विंटल सॉरी बाराशे सात क्विंटल सोयाबीनची खरेदी झाली आणि अजून पंधरा दिवस ही खरेदी सुरू असायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे या शेतकऱ्यांसाठी खरेदी विक्री सोयाबीनची ही दहा दिवस तरी किमान या अमरावती जिल्ह्यामध्ये सुरू करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे एस न्यूज महाराष्ट्रासाठी अमरावतीवरून सहसंपादक रुपालीसह सह अनिल साखरकर